तर नमस्कार मित्रांनो, आजची जी बातमी मी तुम्हाला सांगणार आहे, सर्व दिव्यांगांनी यांनी सर्व बातमी ऐकावी, कारण की ही बातमी खूप महत्त्वाची आहे. सर्व दिव्यांगांना मी सांगू इच्छितो की ज्यांनी DBT आतापर्यंत केलेलं नसेल त्यांनी DBT हे लवकरात लवकर करून घ्यावे, कारण की मी तुम्हाला 3 तारखेला पण एक GR निघाला होता 3 जानेवारीला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की सर्व दिव्यांगांनी DBT करणे हे अनिवार्य आहे. आणखी पण 7 तारखेला आणखी पण डबल GR निघाला आहे, त्या GRमध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे की आता जे पेन्शन तुम्हाला मिळणार आहे ती DBTद्वारेच मिळणार आहे. आणि त्यांनी सांगितलं की DBT झालेले लोक किती आहे, तर मी तुम्हाला पूर्ण बातमी सांगतो का आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. तर त्यांनी एक GR काढलेला आहे 7 तारखेला, तो GR तुम्ही आज उद्या किंवा आज व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेलच. पण त्या पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे पण दिव्यांग राहिले असेल त्यांनी सर्वात पहिले तर जे दिव्यांग असेल त्यांनी आपले डॉक्युमेंट तहसीलमध्ये द्यावे, जे पण संजय गांधीचं ऑफिस असेल त्यामध्ये देऊन द्यावे. त्यानंतर दुसरं काम म्हणजे तुम्हाला बँकमध्ये जाऊन तुमचं आधार कार्ड हे बँकेला अटॅच करायचं आहे, म्हणजे लिंक करायचं आहे. ते लिंक झाल्यानंतरच तुमचं DBT झालं असं पूर्ण होईल, कारण की जे पण आता पेन्शन येणार आहे ते पेन्शन आता DBTवर येणार आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की जानेवारी आणि फेब्रुवारी ह्या 2 महिन्याचं पेन्शन आम्ही DBTवर देऊ. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की DBTवर पूर्ण लोक किती झाले आहेत, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो DBTवर असे पूर्ण लोक 29,77,250 एवढे लोक DBTवर झालेले आहे. आणखी पण जे बाकी उरलेले दिव्यांग आहे, वृद्ध आहे, विधवा आहे, यांनी आणखी पण जे केलेलं नसेल त्यांनी जाऊन पहिले तर DBT करा. DBT म्हणजे तुम्हाला सोप्या भाषेत सांगणं म्हणजे सर्वात पहिले तर तुम्ही बँकमध्ये जा, बँकमध्ये गेल्यानंतर तिथे तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक करा. आधार कार्ड जर लिंक झालं असेल तर खूप चांगलं आहे. त्यानंतर तुम्ही तहसीलमध्ये या, तहसीलमध्ये जे पण तुम्हाला डॉक्युमेंट मागतील ते डॉक्युमेंट तुम्ही तिथं द्या. तसं आपला डिसेबिलिटीची प्रमाणपत्र मागतील, आपलं बँक पासबुकची झेरॉक्स मागतील, हयातचा दाखला मागतील, फोटो मागतील, असे 4-5 डॉक्युमेंट आहेत ते आपल्याला तिथे तहसीलमध्ये जमा करायचे आहे. तर जे पण दिव्यांग उरलेले आहे आणि त्यांनी 7 तारखेच्या GRमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की जे पण दिव्यांगांची आणि जे पण संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना यांची DBT झालेली नसेल त्यांना आम्ही पेन्शन देणार नाही. म्हणजे ज्यांची DBT झाली असेल त्यांनाच आता पेन्शन मिळणार आहे. तसं मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही ऑनलाईन पण चेक करू शकता तुमचं बँक खातं हे कोणत्या बँकेला लिंक आहे. तुम्हाला त्याबद्दल माहिती नसेल तर मी व्हिडिओ बनवणार कसं चेक करायचं, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की व्हिडिओ बनवायचा आहे की नाही बनवायचा आहे. तर सर्वात पहिले तुम्ही DBT करून घ्या, त्यानंतरच तुमचं पेन्शन हे येणार आहे. आणि मित्रांनो, ज्या पण गावातल्या दिव्यांगांना आणखी पण ही गोष्ट माहीत नाही की DBT म्हणजे काय, DBTवर कसं काय करावं लागते, तर त्यांना मी एकच सांगू इच्छितो की तुम्हाला घाबरायची काही गरज नाही आहे. सर्वात पहिले म्हणजे तुम्ही तुमच्या तहसीलमध्ये डॉक्युमेंट जमा करा, त्यानंतर तुमचं जे बँक खातं असेल त्या बँक खात्यामध्ये जा आणि तिथं तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करा, म्हणजे तुमचं DBT झालं असं समजा. आणि बँक खात्यामध्ये तुमचं बँक खातं अटॅच झालं, त्यानंतर 2-4 दिवसांनी तुम्ही बँकेमध्ये डबल जा की बा आमचं बँक खातं हे बँकेला लिंक आहे की नाही असं विचारायला डबल जा, तेव्हाच तुमचं DBT झालं असं पूर्ण आम्ही समजू. त्यानंतरच आपलं पेन्शन हे आपल्या अकाउंटवर येणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला घाबरायची काहीच गरज नाही, पेन्शन येणार आहे, सर्वांनाच पेन्शन येणार आहे. तर सर्व दिव्यांग बांधवांना, वृद्धांना, विधवांना अशी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर जाऊन DBT करा. जे डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले असेल ते डॉक्युमेंट तहसीलमध्ये द्या, बँकेत द्या. आणि एवढी माहिती मी सांगतो मित्रांनो. आणि जे पण आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा की जास्तीत जास्त दिव्यांगापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार. धन्यवाद मित्रांनो.